आदरणीय शिवराज भाऊ उंबरले मित्र परिवार, बबलू चाचा मित्र परिवार, आमिर भैया शेख मित्र परिवार आणि विक्रम बापू भरतरे मित्र परिवार कराड, त्याचबरोबर एस I group Karad आणि रिस्क ग्रुप कराड यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी आमदार केसरी अतुल पर्व पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. रोख रक्कम पाच लाख रुपये रकमेचं. या मैदानात सकाळपासून जवळपास दोनशे पन्नास बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल या ठिकाणी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. सकाळपासून जवळपास एकोणपन्नास गट झाले, त्यात दोन सामने झाले, त्यात सात सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा या ठिकाणी पळून आला. त्या फायनलचा निकाल पंचांनी एकत्र येऊन एकमत करून व्हिडिओ शूटिंगचा आधार घेऊन या ठिकाणी निकाल आणून दिला. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय.
प्रशांत साळुंके, हो थांबा रणजित, एक दोन मिनिट. प्रशांत साळुंके मास्तर इकडे स्टेजवर या, मेन स्टेजवर. प्रशांत साळुंके मास्तर.
आज या ठिकाणी सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं. या आजच्या मैदानातला सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात करून आलेली गाडी सद्गुरू संत बाळा प्रसन्न सागर शेठ कटरे, कटरेवाडी गारंज कराड खरसुंडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला सद्गुरू संत बाळा बसवले सागर शेठ कटरे कटरेवाडी गाड्यांचा याचा या ठिकाणी बाबाडॉन आणि त्यांच्या तुला पाहिला प्रेमसिंह राजपूत चांदोरकर जिल्हा बुलढाणा याचा या ठिकाणी
शिस्तबद्ध, पारदर्शक आणि देखणं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या आजच्या मैदानातला सहाव्या क्रमांकाचा मानकरी
मध्ये दोन गाड्यामध्ये या ठिकाणी सामना आला होता. त्यातल्या दोन गाड्या, पहिली गाडी होती बाबूसाहेब माने घरवेगी घरवेगेकरांचा राजाने सगळ्या मुद्रे सिंह पाटील उघडेवाडीकरांचा तेजा आणि दुसरी सुंदर अशी गाडी पाहिली उजव्या पाहिला शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड स्वर्गीय पत्रेश्वर जगन्नाथ फडके बिगर पडले आणि सुना डेअरी फार्म घराणेकरांचा नवीन खरेदी तुफान आणि त्यांच्या जोडला राहुलदादा पडतरे कडेपूरकरांचा वजीर. दोघां संघाने सुंदर अशी गाडी पाहिली राजा आणि तेजसची गाडी ती आजच्या मैदानी या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं शिस्तबद्ध आमदार केसरी अतुल पर्व पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातले पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून लावली गाडी पहिला सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजव्या पाहिला ज्या मैदानात या ठिकाणी मोठा मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं असा या ठिकाणी पहलवान सचिन चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याची रायफल पाहिली आणि त्यांच्या जोडला सागर सुरेश खंडाळगाव बारामती याचा या ठिकाणी पक्ष पाहिला.
ट्रॉफी तिकडं आहे ना. त्या सगळ्या अरे निकाल का घेते
सुंदर अशी गाडी पाहिली रायफल आणि पक्षाची गाडी याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर, शिस्तबद्ध, पारदर्शक आणि देखणं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानातला चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला.
हे चालतंय कॉपीराइट.
तास क्रमांक चार वर धावली गाडी पिरसाई प्रसन्न स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला पिरसाय पिरसाय प्रसन्न स्वराज भैया पिंटू शेठ मोडक ओळखी सरपंच केरमाशेठ मोडक ओळखी याचा सुंदर उर्फ कॉकटेल पाहिला. आणि त्यांच्या जोडीला नाना प्रधान अरुण पाटील गोड जगदीश कोरे गोड दर्जा गेला या ठिकाणी छोटा सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली कॉकटेल आणि सर्जाची गाडी याच्या मैदानात या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. सुंदर असा आमदार केसरी अतुल पर्व पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान संपन्न झालं आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावली गाडी मोर्या प्रसन्न सिंह समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे अजित शेठ जगदाळे मोरगाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली या याही सेमीमध्ये दोन गाड्यामध्ये या ठिकाणी सामना झाला होता. त्यामध्ये सुंदर अशी गाडी पाहिली मोर्या प्रसन्न सिंह असे मिशन वाडकर दरेवाडी पुणे आजीचे जगदाळे मोरगाव यांचा भोला शंकर आणि त्यांच्या जोडा नारायण शेठ जामशेठ कर्जत साधूशेठ फाळके सातारा रोड यांचा या ठिकाणी पुष्पा आणि सामन्यातली दुसरी गाडी या ठिकाणी मानकरकरांचा वादळ आणि फोर बाय फोर गजा सुंदर या ठिकाणी चकड बदाल सुंदर अशी गाडी पाहिली शंकर आणि पुष्पाची गाडी त्या तीन नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं पारदर्शक शिस्तबद्ध मैदान आमदार केसरी अतुल पर्व पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि आजच्या मैदानात दोन गाड्यांच्या मध्ये लढत झाली. त्या लढतीमध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी गुरुदत्त प्रसन्न ध्रुविका धीरज भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला गुरुदत्त प्रसन्न दुर्विका धीरज सेठ मांडवलकर सासवड संग्राम बादल ग्रुप सासवड याचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्यांच्या जोडीला पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरा मानकरी ओवी प्रमोद वाघ वाघवाडी याचा या ठिकाणी रोमन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बादल आणि रोमनची गाडी सुंदर गाडी आणि अप्पा ड्रायव्हर कारोडेकरांनी त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मान अतुल पर्व आमदार केसरी सन दोन हजार पंचवीस आणि आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी रोख रक्कम विदाउट जीएसटी पाच लाख रुपयाचे मानकरी. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन, हबीब पठाण, शकीर पठाण या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली चार प्रसन्न सरपंच राजा राजाभाऊ भोसले जंक्शन, हबीबा पठाण, शाकीब पठाण, आंबोली इंजिनियर तळेगाव याचा या ठिकाणी घरचा साथ पाहिला. सम्राट आणि राजा सुंदर अशी गाडी पळली. शकील ड्रायव्हरने त्याच्या मैदानातील अतुल पर्वचे एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल.